मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक हैं, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है।
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 132 मच्छीमार संस्था नोंदणीकृत असून 60,737 मच्छीमार सदस्य आहेत. मच्छीमार हे मच्छीमारी करण्यासाठी समुद्रात गेल्यानंतर 5 ते 6 दिवस येत नाहीत. त्यामुळे मच्छीमारी करणाऱ्या मतदारांना आवाहन करण्यासाठी तसेच त्यांचे मतदान होण्यासाठी मौजे साखरीनाटे, तालुका राजापूर येथे बोट रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
हमारा.
यही कर्तव्य अधिकार हमारा.
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आमच्या गावामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला 7 मे रोजी जास्तीत जास्त मतदान कसं होईल त्या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही गवाही देतो की सर्वप्रथम 7 मेला मतदान करू आणि नंतरच मच्छीमारीसाठी जाऊ.
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
कई सुरों से सजा ये जनमन,
कई रंगों से बना तिरंगा,
कई बोलियां, कई भाषाएं,
एक सूत्र में बंधी आशाएं.
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए. मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ.
132 मच्छीमार संघटना आहे जिल्ह्यामध्ये, तर त्याच्यामध्ये जवळपास 70,000 वोटर्स आहेत, 70,000 आपले वोटर्स आहेत. त्यावेळी खूप कमी लोकांनी मतदान केलं होतं आणि त्याचे कारण सुद्धा आहे की आपण एक वेळ आत गेले समुद्रात, पण ते 5-5 दिवस आपण राहतो असा विषय आहे, 5-10 दिवस. तर यावेळी सर्वांना विनंती आहे की आपण 5 तारीख किंवा 6 तारीखला आपले गावात परत या आणि 7 तारीखला नक्की मतदान करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदान, मतदान देने.
भारत के लिए, भारत के लिए। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ।